नमस्कार मंडळी, मी Rushi ghadi नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आजचा व्हिडिओ जरा वेगळा असतो. आज मी रिक्षेवर भाड्यासाठी जातोय. चला तर मग मंडळी, खय खय जाऊ गावत आता बघूया. आता जातोय मी स्टँडवर.
स्टँडवर जाऊया आणि संध्याकाळी परत पावनाई टेंबावर सत्यनारायणाची पूजा तिकडे पण जाऊया. चला तर तुमका माहीतच असतला, याच्या आधी तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघास तेव्हा बघताना जरा जास्त व्हिडिओ हला. आता मी मोबाईलची सेटिंग चुकलेली ती सारखी करून घेतलं, आता व्हिडिओ जास्त हलाचे नाही. म्हणजे स्टँडवर जाऊच्या आधी मी आता मंदिराजवळ इल्लेलो असा. ह्या असा आमच्या वेतोबाचा मंदिर. आणि दोन दिवसापूर्वी सर आरतीचो कार्यक्रम होतो, त्या टाइमला तुम्ही बघितला असताला किती गर्दी होती, काय गलबलाट होतो आणि चारी साईडीन मंडप घातलेलो होतो. आता तो मंडप वगैरे काढलेलो. आमच्या देवाचा मंदिर कसा दिसता ता बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला तुमका आता. आतमधनं पण तुमका दाखवतोय. मंडळी, आजच्या दिवसाचा दर्शन तुमका घडवून नंतर दर्शन करून घ्यावा. तर जो तुम्ही गळ्यात हार बघतात चाफ्याच्या फुलाचो, तो विघ्नेश वडकरान वाटता घातलेलो हा, कारण त्याने आज सकाळी सकाळी स्टेटस लावलेला आहे. चला तर आता दर्शन घेऊन झालेलो, आता आम्ही जाऊया स्टँडवर, बघूया भाडा खयला गावता आता. तर आता इलो स्टँडवर, स्टँडवर रिक्षा एक पण नाही, माझीच रिक्षा पहिली असा. बघूया आता भाडा गावता काय.
मंडळी, बरोच वेळ खाली बसल्यानंतर आता माका भाड्याचो फोन इल्लेलो असा. मी भाड्याक जातोय आता. जावचा असा आता घराकडेच, आमच्या घराकडनं भाडा असा डायरेक्ट वेंगुर्ल्याक, वेंगुर्ल्याक सोडून येवचा. चला तर मग मंडळी वेंगुर्ल्याक जाऊया, थंय काय बघू गावता काय बघूया.
वेंगुर्ल्यात इलय, भाडा सोडलंय आणि चाय पिलय मामाकडे आणि आता इलय वेतोबा मंदिरकडे. ही माझी असा रिक्षा. वेतोबा मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया, मग जाऊया घराक. चला तर मग म्हणजे आता पहिल्या पण वेतोबाचा दर्शन घेऊया. दर्शन करून झाला आणि आता मी जरा मंदिरात बसलेलो असोय. भाडा सोडलोय, दर्शन करून झाला, आता मी चाललोय घराकडे. घराकडून जावचा शिरवंड्याक. चला तर मग म्हणजे आता घरी जाऊया. घराकडे जाताना इले आता जरा कुडाळात माझी गाडी जरा काम असा, ती दर्शन शिल्टीकडे सोडलेली असा. पुढे येऊन थांबले पावशेत ताक पिवच्या साठी. आता इलय बांबारड्यात, आता जातलय मी तयारी करू घराकडे.
तर आता मी घराकडे इलय, तयारी केलंय आणि आता मी चाललोय शिरवंड्याक. शिरवंड्याक माझ्या बहिणीजवळ गृहप्रवेश असा, ते गृहप्रवेशाक जातोय. बघूया थंयला काय दाखवूक गावला तो पण थंयला पण दाखवतलय शिरवंड्यातला. चला तर मग मंडळी शिरवंड्याक जाऊया.
होळिया मार्गे रस्तो बरो नसल्यामुळे मी येते असरोंडी मार्गे. असरोंडीची चिरेखान असा. शिरवंड्यात येऊन पोचलेलो असं. ह्या असा शिरवंड्याचो आकांडो, आकांडो म्हणतात तिथं. सगळी दुकाना बंद असं. फायनली आम्ही बहिणीकडे येऊन पोचलेले असो आणि आता आईक उतरलोय. आई जाता, आता मी गाडी लावून येतलोय. तर म्हणजे ह्या असा माझ्या बहिणीचा घर आणि आज गृहप्रवेश असा आणि गृहप्रवेशानिमित्त मंडप वगैरे घातलेलो असा. चला तर मग म्हणजे आता घरात जातोय मी.
आतमध्ये इल्या इल्यात स्वामी समर्थ महाराजांची मस्तपैकी फ्रेम लावलेली असा. आतमध्ये लाइटिंग पेटता बघा, कशी दिसता ती पण सांगा. इले इले झालेलो जेवतो टाइम, माका पहिला जेव काढल्यानी. मी आता जेवतोय, तुम्ही पण या. म्हणजे ही जी उजव्या साईडीक पहिली दिसता ती माझी बहीण असा आणि बाकीची तिच्या घरातली माणसं असत, ती आता जेवतात. इलेलय दोन वाजताना आता वाजले जवळजवळ साडेचार वाजान गेलेले होत आणि आता मी घराक जाऊक बाहेर पडलेलो असो. रिक्षा माझी बाजूक पार्किंग करून ठेवलेलो आहे. आता मी घराक चाललोय. चला तर मग मंडळी घरी जाऊया. आता इलोय गॅस भरूच्यासाठी सी एन जी पंपावर. जाताना सी एन जी संपलेलो होतो, त्यामुळे आता म्हटलं घरी जाताना तरी भरून घेऊया. म्हणजे घराकडे इलोय, थोडा वेळ बसलोय आणि आता इलोय पावना टेंबावर. पावना टेंबावर सत्यनारायणाची महापूजा. इल्या इल्या दशावतारांची गाडी पण गावली. तर म्हणजे आता मी चाललोय पूजेच्या पाया पडाक, तुम्ही पण चला. आई पावनाई देवचा सुद्धा दर्शन घेऊया. लई दर्शन झालेलं असा. आता सर ओटी भरण्याचा काम चालू असा. मंडळी, मी तर दर्शन घेतलं, आता तुम्ही पण पूजेचा दर्शन घ्यावा. आजच्या पूजेचे जे मानकरी होते ते हे असत संतोष माधव. म्हणजे थोड्याच वेळात आता आरतीक सुरुवात होतली हा, त्याच्यासाठी आता ग्रामस्थ जमतात. मंडळी, ही जी पूजा असता ती सर्व दारवळवाडीचे ग्रामस्थ मिळून करतात. याच्यात सुद्धा माझे सबस्क्रायबर होते. ह्यो सिद्धेश शेलार माझा वर्गमित्र असा.
तीर्थप्रसादी घेवच्यासाठी आता जातोय मी, तीर्थप्रसादी घेतोय. ह्या असा देणगी स्वीकारूचा टेबल. आता आमचे उपसरपंच प्रदीप गावडे यांनी सुद्धा देणगी दिलेली असा. तर दशावतारांची गाडी इथं लागलेली असा. स्वतः मालक श्री बाबी कलिंगन प्रस्तुत श्री कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाचा आज नाटक असा. बरोबर साडेनऊ चालू होताला. बघूया आता किती वाजता चालू करतात ते. सध्या बॅगे उतरूचा काम चालू हा. तर इकडे महाप्रसाद चाललेलो असा. थोड्याच वेळात आरती झाली की महाप्रसाद चालू करतले. महाप्रसाद जेवच्यासाठी खुर्ची आणि टेबलाची पण सोय केलेली आहे.
हळदी कुंकू वाण घ्यायचं आहे. कोणी हळदी कुंकू वाण घेतल्याशिवाय जाऊ नये. कृपया हळदी कुंकाची व्यवस्था आपल्या.
श्रीदेवी पावनाई मित्रमंडळातर्फे महिलांसाठी हळदी कुंकाचो कार्यक्रम ठेवलेलो होतो. आता हळदी कुंकू चालू असा. महाप्रसाद वाढूक सुरुवात केलेली असा. आता मी महाप्रसाद घेवच्यासाठी इलेलो असोय. महाप्रसादासाठी थोडी गर्दी असा, तर बघूया आपलो नंबर कधी लागता तो. महाप्रसाद घेतले आणि आता दशावतारांकडे इलोय. ह्या असा दशावतारांचो पेटारो.
काय करतलं, पोटासाठी खटापटी करूचे लागतं. ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून ह्या गावात पोटासाठी फिरायचा लागता. कित्याक आम्ही आमची कला सादर करतलो आणि तुमच्या चेहऱ्यावर हसू आणतलो. तुम्ही असाच म्हणा आम्ही असो, आमच्या उडी आहे तुमच्या जीवार. तुम्ही जर नाही तर आमका कुत्रो सुद्धा विचारूचो नाही.
पण तुमच्या मनात आनंद निर्माण नक्की करून जातलो, तुमचा मनोरंजन करून नक्कीच जातलो. मी आणि माझा चेडू आमचो फड घेऊन आम्ही हयपर्यंत इलो. तुमच्या या कार्यक्रमात आमचोच कार्यक्रम करतलो आणि तुमचं मनोरंजन करून जातलो. पण चेडू रावला खंय?
चालतानाची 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 वीज तोडू नको मानवी लावणी, मानवी लावणी, मानवी लावणी. चालतानाची ग चालतानाची चालतानाची वीज तोडू नको मानवी लावणी, मानवी लावणी, मानवी लावणी.
रे बापाशी, तो गेलो तरी खा. आता माझ्या पुढे पुढे चला होतो. माका वाटलं मी एकटाच दांडग्या आणि बापूस आता माझा म्हातारो झालो तेव्हा त्याका धरून धरून चला भाया. पण ह्यो माझो बापूस माझ्या पुढचो. केव्हा एकदा माझ्या डोळ्यावर हात ठेवले आणि तुरु तुरु चलत पुढे गेलो. बरं गेलो तर गेलो, खायच्या वाटेन गेलो तर काय कळाक नाही. ओ काका नो, ओ काका नो, ओ काका, माझ्या बापाशी बघला. काका माझ्यावरच बघतो. आता एका काय म्हणा शोधतलं रे बापाशी. कुकारा कुकारो घातल्या होयच काहीतरी हा.
बापारी हात काय तो भोंकल्या पट्ट हा मेलं तापटलं काय तर आधी माका सांग.
काय ते हड येऊन बसलं काय म्हणजे माझाच बोचक्याता हो.
तुझ्या मारून दे कपडा फोडून टाकीन.
आपतो नाही तर काय करू, आपतो नाही तर काय करू?
काय मेलं? हा ते गो त्याच्या जीवावर पोटा मारतात आणि त्याच्यावर खेका वाईट टाकतात.
आणि तुझ्या जीवावर मी असायचा तुका पडणार नाही हा?
हा मेला गुरुजी
माका एकट्याक पाठी टाकून ते पुढे येईल आणि हकडे येऊन बसलं. हो काय?
तुका काय झालं चला? अगो माझ्यासारखं म्हातारो माणूस पुढे तुरु तुरु चालता, तुका काय मी सांगलेलं आहे काय?
हम्म रे मी तुझ्याच वांगडा चला होतो.
हा? मग काय रवलं काय?
तिया माझ्या डोळ्यावर हात ठेवला आणि तुरु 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 पुढे येईल.
पुढे जाणार हात ठेवून जातो का ती आजूबाजूक गेलं तर हात ठेवून गेलं?
नाही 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 नाही, तिया डोळ्यावर हात ठेवला आणि पुढे गेलं.
हा काहीतरी सांगता.
माका सगळं माहिती तुझ्या भानगडी, माका जाऊ नाही हो.
भानगड कसली भानगड?
हम्म सुनो तमाकू पाना सुपारे बायला माका
आणि इडियो नको
व्हिडिओ. आणि काय रे पुढे येलच तुला काय केलं पुढे?
काय? हा अगं दियेला अशी तोंडात मारीन धरून.
कसले दिये लायलं?
ह्या सगळा मी आधी बसली ती ओगीत बसलीत काय, ह्याचा सगळा मी पकडलोय.
काय सांगतो? आणि ह्या तर तर पेटाचा नाही ना?
तर चला तू तर तरा नको फक्त.
नाही नाही बापाशी, बाबा माझ्या
काय
बापाशी,
बघ जरा ह्या टोकापासून त्या टोका जाग्यात बघ आणि विचार मग काय केलं.
काय बघतो गाडीमध्ये कोण कोण बसले ते बघतो.
हा बघ खळवट उभे परत.
बापाशी ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत बघलं, ही सगळी लोक जमली, ती खेका जमली.
हा मैताक माझ्या
ए ते खुळवलं त्या जिभे का हाडा
मेले हय आम्ही इलाव खेका खेळ करू गेलो का छळ करू गेलो?
खेका म्हणजे आमचं खेळ करू गेलो
हा खेळ करू गेलो म्हटल्यानंतर ती खेळ बघू गेली मग तर कसा काय
काय तसा ना तुझा कसा सांगा ना, तुका बारक्या पोरग्यांच्यात खेळाची सवय हा.
खेळाची आणि तुका मोठ्यांची कळ काढूची सवय. होय मा?
मी नाही तसले कळी बिळी काय काहीतरी सांगा नकोस या बापाशी.
हा हा काय
हयसर आम्ही खेळ करूया, लोक बरी जमली आता आमचा खेळ बघू.
खेळ नको. हो हो तुका नाही भाऊ थांबा ती तुका बघूक नाही थांबा गत.
ते जाहिरात बरी केलेली दिसत. तर
अगो गेला अडसड वाचाडा येतोय
काय सांगतो, हडसठ वर्ष हड्यात बरा केलं बाबा,
मग काय
सगळ्यांका लागे करून ठेवलं आता.
हो.
चला तर मग मंडळी, जर तुमका व्हिडिओ आवडला असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Rushi ghadi vlogs. आणि जर नाटकाचे व्हिडिओ जर तुमका बघूचे असतील तर मी अपलोड करतलोय, तुम्ही माका कमेंट करून सांगा.